नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, गल्यात कांद्याची माळ घालून मतदान या शेतकऱ्यांनी कसं केलं? गेले अनेक दिवसापासून कांद्याचे प्रश्न अद्यापही लाल फितीत अडकून आहे. निर्यात खुली करूनही अपेक्षित बाजारभाव नसल्याने शेतकरी हैराण आहे. अशात राज्यात देशात लोकसभा निवडणुकीचे मतदान प्रक्रिया सुरू आहे. या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रोष व्यक्त करण्यासाठी कांद्याची माळ घालून मतदान केलेले आहे. सध्या देशभर आणि राज्यभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून विविध ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. आज महाराष्ट्रातील बहुतांश मतदारसंघात मतदान पार पडत असताना अहमदनगर जिल्ह्यात एक मतदाराने गळ्यात कांद्याची माळ घालून मतदान केलं. आज जळगाव सहा, अहमदनगर, पुणे आदी सहा अकरा जागांवर मतदान होत आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यात मतदान प्रक्रिया सुरू असून मतदानाचे वेळ चोपडा येथे गळ्यात मांद्या कांद्याची माळ घालून शेतकरी संघटनेचे पदाधिकारी संदीप पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावला. दुसरीकडे अहमदनगर जिल्ह्यातील देखील मतदान सुरू असून अशाच श्रीगोंदा तालुक्यातील टाकली लोणार येथे असाच प्रकार घडला. शेतीमालाचा बाजारभाव संदर्भात शेतकऱ्यांमध्ये रोष असून शेतकऱ्यांचा हिताचे निर्णय केव्हा घेणार असा सवाल शेतकरी करीत आहे. टाकली लोणार येथील कांदा उत्पादक शेतकरी सोमनाथ गोडसे, संदीप कुंगनार यांनी कांद्याची माळ घालून मतदानाचा हक्क बजावला. प्रशासकीय अधिकाऱ्यांची तारांबळ झाली. नेवासा तालुक्यातील उस्तल दुमाल येथील कांदा उत्पादक शेतकरी त्र्यंबक बगदाले यांनी गळ्यातील कांद्याची माळ घालून मतदान केंद्रावर जात मतदान केलं. यावेळी मतदान केंद्रावर केंद्रावर प्रशासकीय अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. यावेळी कांद्याला व दुधाला भाव नसल्याने सरकारचा निषेध केला. तर सहा दिवसापूर्वी बारामती लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली. या दिवशी शेतकरी संघटनाचे पदाधिकारी असलेले शिवाजी नंदखिले यांनी कांद्याची माळ गळ्यात घालत आपल्या परिवारासोबत मतदान केलं. ही होती सकाळची आपली बातमी. धन्यवाद.